कोकणातील डोंगराळ भागात सध्या नाचणी पीक चांगले बहरले असून काही दिवसांमध्ये कापणीची लगबग सुरू होणार आहे.
डोकं नाचणी सोडली लोकांनी माहिती आहे तिकडे हे सगळं माकडाच करायला माकड
ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून हवामान अनुकूल राहिल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांसाठी नाचणीचे पीक चांगले मिळाले आहे.
सर्व सोडलं.
पावसाळ्यानंतर थंडीच्या झुळक्यात पिकलेले नाचणी पीक शेतकऱ्यांसाठी सोन्यासमान आहे. मात्र माकडे आणि जंगली श्वापदांच्या त्रासामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे या समस्येवर ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
नाचणीच्या कापणीच्या हंगामाला आता काही दिवसात सुरुवात होणार आहे. शेतामध्ये सकाळपासूनच बळीराजा व्यस्त आहे, काय सांगाल?
या वर्षी तर नाचणं चांगलाच झालेला आहे, तरी 15 दिवसात ते कापणी नाचण्याची होईलच, पण माकडांच्या मुळे मिळताना मुश्किल. तर सरकारने त्याचा विचार करून लवकरात लवकर त्याच्यावर बंदोबस्त करावा ही आमची विनंती आहे.
साधारणपणे यावर्षीच्या नाचणीचा उत्पादनाची स्थिती काय आहे?
उत्पन्न चांगल्यात चांगले तरी यावर्षी पावसाने पण चांगली मदत केला आणि पुरेसं पाणी मिळालं नाचणीला, तर नाचणं तर दिसायला पाहायला परत चांगल्यात चांगला दिसतोय.